आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. पनवेल तालुक्यातील आजिवली या ठिकाणी भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाचे औचित्य साधून पनवेल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक इंगावले सर यांनी बँकिंग होणारे फसवणूक व महिलांना होणारा त्रास यापासून कसं सुरक्षित राहता येईल याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले असून क्राईमच्या वतीने एक QR कोडसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यावर सर्व माहिती मिळण्याची सुविधा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांनी सप्ताहामध्ये आपल्या वाणीतून समाज प्रबोधन व भक्ती नाम यावर गोड असं चिंतन मांडले असून या मंडळातील सर्व सभासदांनी मेहनत घेऊन या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या प्रकारचा एक दर्जा दिलेला आहे. या
नमस्कार, आपण पाहत आहात prabhavshali news आणि मी आहे जगन्नाथ शिवकर. आज आपण बघितलं तर आपल्या पनवेल तालुक्यामध्ये आजिवली गावामध्ये जर आपण बघितलं तर या परिसरामध्ये पंचक्रोशीतील परिसरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या गावाचं नाव आहे तो आजिवली गाव. आपण जर बघितलं इथं दैदिप्यमान असा जर सप्ताह बघितला तर एकच सप्ताह आपल्याला पाहायला मिळेल, तो म्हणजे आजिवली अखंड हरिनाम सप्ताह. पण या सप्त्याच्या माध्यमातून आपण बघतो ही सगळी परिसरातील मंडळी किंवा कार्यकर्त्याची मंडळी आहे. पण या आपण बघितलं की सप्त्याबरोबरच अखंड म्हणजे आपल्या या सगळ्या मंडळीला अजून काही क्राईमच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी इथे आपल्याला आपल्या पनवेल तालुक्यातील पोलीस निरीक्षक इंगावले सर आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, आपण आज जी माहिती दिली या सगळं म्हणजे नागरिकांना आपण काय सांगाल? जवळ ये.
आमचे आदरणीय पोलीस आयुक्त साहेब मिलिंद भारंबे साहेब नवी मुंबईमध्ये आपली जनता ही ऑनलाईन सायबर क्राईम्सपासून कशी सुखरूप राहील आणि सुरक्षित राहील, तसेच आपले महिला भगिनी आणि आपले जे नवीन यंगस्टर आहे जे की इन्व्हेस्टमेंट करत आहेत तर त्यांना कसे शेअर्स मार्केट्सपासून सुरक्षित राहील या दृष्टीने साहेबांनी व्हॉट्सअप चॅनल ओपन केलेला आहे. यासोबतच यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. त्या माध्यमातून जनतेला जास्तीत जास्त जागृत करण्याचा प्रयत्न चाललेला आहे की तुम्ही ऑनलाईन क्राईम जे होतात सायबर क्राईम्स त्यापासून सुरक्षित कसं राहावं या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम घेतला. जनतेमध्ये हा पोहोचला आहे, जनतेचे चांगले फीडबॅक्स आहेत. आज जवळपास पूर्ण नवी मुंबईच्या आयुक्तालयाच्या अंतर्गत जेवढ्या सोसायटीज आहेत त्यामध्ये आम्ही रोज एक कार्यक्रम घेतो आणि लोकांना जागृत करतो आणि त्यांना आम्ही जी माहिती रोजच्या रोज अपडेट होत आहे ती त्यांना देतो आहेत आणि ते आमचे फॉलोअर्स वाढवत आहेत.
अनेक प्रकारचे दान आहे, त्यामध्ये रक्तदानाचा मी उल्लेख केला होता. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 4 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर
तर आम्ही सर्व जनतेला आपल्या माध्यमातून विनंती करतो आहेत की आपण नवी मुंबई आयुक्तालयाचे व्हॉट्सअप चॅनल हे ॲक्टिव्ह करून त्या माध्यमातून जे नवीन गुन्हे घडत आहेत सायबर क्राईमचे त्याबाबत आपण ते पाहून आपल्या सहकार्यांना दाखवून आपण सुरक्षित राहावं.
आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे धर्मगुरू म्हणायला हरकत नाही, जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज मुक्काम नाणी यांच्या
आमची जबाबदारी हीच की आपली
चॅनलला लाईक, सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू
संकल्पनेतून
सुरक्षितता हीच आमची
नका. आपण पाहत आहात
4 जानेवारी
जबाबदारी आहे. धन्यवाद.
prabhavshali news.
ते 19 जानेवारीपर्यंत.
या चॅनल.